नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. soyabin उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे soyabin बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज soyabin ला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर soyabin. 1104 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 3000, कमाल दर 4645 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये. त्यानंतर मित्रांनो माजलगाव 3270 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 3500, कमाल दर 4690 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. त्यानंतर मित्रांनो कारंजा 12,000 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 4050, कमाल दर 4645 आणि सर्वसाधारण दर 4390 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती रिसोड 3675 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 4300, कमाल दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4525 रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लोकल soyabin 224 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 2500, कमाल दर 4725 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर मित्रांनो नागपूर लोकल soyabin 2425 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 4100, कमाल दर 4870 आणि सर्वसाधारण दर 4677 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लातूर पिवळा soyabin 17,151 क्विंटल soyabin ची आवक असून किमान दर 4228, कमाल दर 4809 आणि सर्वसाधारण दर 4750 रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे soyabin बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.